नमस्कार नमस्कार नमस्कार, welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता जस्ट माझी आंघोळ झालेली आहे. तर आता मी चाललेलो आहे काळा चौकीला. काळा चौकीला का चाललेलो आहे? तर आज तताज तर आज आज काळा चौकीच्या गणपती बाप्पाचं आगमन आहे. निघायचं होतं दहाला, पण आता अकरा वाजले. थोडं मी लेट उशिरा उठलो आणि पत्तू साहेब आमची वाट बघताय स्टेशनला, तो तर भडकलाच असेल. आणि तिथून आम्ही जाणार आहोत दादरला. दादरला गेल्यावर दोन नमुने आम्हाला भेटतील, मग तिथून आम्ही पुढे कंटिन्यू करू. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला काळा चौकीच्या गणपतीचा आगमन तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे प्रयत्न करणार आहे, कारण का गर्दी खूप असते हो तिकडे, गिचमिड खूप असते. आणि त्याच्यानंतर काही मित्रपरिवार अजून आम्हाला भेटणार आहेत तिथे, तर भेटू आपण पुढे. आता बघा ट्रेन येते. पंधरा मिनिटं झालेली आहेत, पंधरा मिनिटं बससाठी उभे जायचंय केमला. इथून दीड किलोमीटर आहे, पण चालायला कंटाळा आलेला. तर पत्तू साहेब बोलले की बसने जायचंय. आणि तिकडे दोन महाशय उभे आहेत, एक डी ओ पी उभा आहे आणि त्याची डी ओ पी तिथे उभी आहे. <laughs> तर आता आम्ही बस येते बघतो. हे आले, एक तर त्याच्यावर स्क्रीनवर पण नाही कळत ही कोणती आहे. आलेली आहे बस. आता पोचल्यावर मी दाखवतो तुम्हाला केम हॉस्पिटल. फायनली बस मिळालेली आहे. पंधरा मिनिटाचं काय होतं ती प्रतीक्षा आम्ही केली, पंधरा मिनिटाची प्रतीक्षा केली. प्रतीक्षा तर दिसली नाही.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद।
आता बसमधून आम्ही चाललोय केम हॉस्पिटल. पाच मिनिटं, जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतील. आणि तिथे उतरू, उतरल्यानंतर दोन महाशय भेटतील, त्यांना भेटू आणि तिथून मग आम्ही जाऊ पुढे. तर फायनली फायनली डीओपी भेटलेले आहेत. डीओपी बरोबर त्याची डीओपी पण भेटलेली आहे. ओके, चलताय चलताय चलताय. तर आता कुठे घेऊन चाललेत मला माहित नाही, कुठल्या गल्लीत होते, तिथून आलो बसमधून. तर आता आम्ही चाललेलो काळा चौकीचा गणपती. आता तुम्हाला काही क्राऊड दिसत नाहीये, पण तिथे गेल्यावर तुम्हाला क्राऊड दिसेल. तर दाखवतो मी तुम्हाला पुढे. क्राऊडच आहे बाबा, बघ तिथून पण आवाज आला, क्राऊड आला, क्राऊड आला पाठून असा आवाज आलेला आहे. तर आता बघूया.
तर काळा चौकीचा जो गणपती आहे तो इकडेच आहे, पण आम्ही छोट्या गल्लीतून आम्ही जातोय. तर आता इथे काय माहिती आहे, आम्ही क्रॉस करत होतो ना तेव्हा मंडळाची जी पोरं आहेत ना, म्हणजे चायपेक्षा किटली गरम, हा तर तसंच होतं. क्रॉस करतोय, अरे क्रॉस करताना गाडीत आम्ही धावतोय, काय धावतोय भाई तुम्ही बघा ना इथून. अरे यार गणपती बघायला आलोय, गर्दी एवढी आहे, बघताय तुम्ही क्राऊड किती आहे. ठीक आहे ना, लोक क्रॉस करताना धावणारच ना, का हळूहळू चालत जाणार का? तर ते जरा त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि आता आम्ही चाललोय काळाचौकीचा गणपती तिकडे आहे, तर हे लोक आम्हाला कोणत्या तरी छोट्या छोट्या गल्लीतून घेऊन येत आहेत आणि आम्ही चाललोय. कुठे आलो? हा, पुढे चाललोय त्यांच्या, म्हणजे तिथून परत एक चांगले फुटेजेस आम्हाला मिळतील. तर नमस्कार,
भूक लागली.
भूक लागलेली आहे ना, बिचारे चालतायत गर्दीमध्ये. आता एवढी क्राऊड होता ना, एवढा गर्दी होता ना, पण hats off Mumbai police, traffic police, की त्यांनी खूप सुंदर रीतीने मॅनेज केलं.
हे चल समोसा भाऊ.
ओ आणि आता आम्ही चाललेलो आहे काळा चौकीच्या गल्लीमध्ये. मगाशी मी तुम्हाला दाखवला काळा चौकीचा गणपती. हे मला बोलवत आहेत, काय झालं? वडापाव, वडापाव खाण्यासाठी हे लोक मला बोलवत आहेत, पण मला वडापाव मध्ये इंटरेस्ट नाहीये. समोसा पाव मिळेल का? हा, हा, मला समोसा पाव मध्ये इंटरेस्ट आहे.
नुसता समोसा
ठीक आहे, तर मी खातो समोसा. तुम्हाला दाखवलं तर तुमच्या तोंडातून एकदम लाळ गळेल आणि माझं पोट दुखेल, मी नंतर दाखवतो. और हमारे राधे भाई आ चुके हैं. राधे भाई, कैसा लगा था बेलवाडी? <laughs> हा, बेलवाडीला गेलेलो आम्ही, पाण्यात जायला बघत नव्हता, म्हणून मी बोललो राधेबाई बेलवाडी कशी वाटली. एवढी गर्दी बाबा माझ्या.
काय बोलतो?
आणि त्या गर्दीमध्ये काय झालं माहितीये का, मारामारी मारामारी झालेली इथे. आणि हे बघा पो-, पोरं पण बोलतात मारामारी झाली. <laughs> आणि का-, मला एक म्हणणं आहे की एवढी गर्दी होते मराठी लोकांची, मराठी भाषेसाठी का नाही एकत्र येत? त्यावेळी इनमिन इनमिन चार लोकच मराठी भाषेसाठी एकत्र येतात आणि बाकी सगळे न्यूजमध्ये मजा बघत असतात. आणि जेव्हा खरंच आंदोलनाची वेळ येते, मराठी भाषेवर जेव्हा येतं तेव्हा कोण नाही येत. हा बघा, हिंदी भाषेसाठी आम्हाला विरोध नाही आहे, ठीक आहे, सगळ्या भाषेचा सगळ्यांना प्रेम असतो. तुम्ही इतर राज्यामध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्यांचीच भाषा ऐकावी लागते, बोलावी लागते. आणि जेव्हा मराठी भाषा तुम्ही महाराष्ट्रामध्ये बोलता तेव्हा तुमच्या गांडीला चूळ येतो है ना, तेव्हा दादागिरी करता तुम्ही. आणि माझं हे म्हणणं आहे, एवढी पोरं क्राऊड इथे जमतो तर मराठी भाषेसाठी पण जमा. त्यावेळी न्यूजमध्ये फक्त बघून हे करू नका.
तर गुड मॉर्निंग. काल मला काळा चौकीला काळा चौकीचा जो गणपती आहे त्याचा ब्लॉग एंड करताना आला, कारण का प्रचंड गर्दी होती. जेव्हा तो गणपती काळा चौकीच्या गल्लीमध्ये घुसतो, उभं राहायची जागा नव्हती आणि माझ्यात पण ताकद नव्हती, तर एवढे आम्ही थकलेलो. ते झाल्यानंतर आम्ही रात्री गेलो परेलला. परेलला गेल्यानंतर न्यू मयुरी गार्डन इथे आम्ही जेवलो. अं, मी व्हेज खाल्लं, बाकीच्यांनी अर्ध्यांनी काही नॉनव्हेज खाल्लं, कारण का आमचा श्रावण चालू आहे, त्यामुळे आम्ही व्हेज खाल्लं. डोळ्यावर असं टिश्यू पेपर लावून आम्ही व्हेज खात होतो, कारण का नॉनव्हेज त्या बाजूला होतं ना. आणि त्यानंतर मग रात्री ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसून आम्ही आलो साडेबारा, हा साडेबाराला आम्ही नाला सोपारा या स्टेशनवर आम्ही पोचलो आणि तिथून आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. तर छोटासा असा ब्लॉग मी बनवला, माझ्या तऱ्हेने खूप प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज लोकांना पाठवा की हा हा चांगला बोलतो, ए माकड चाळे खूप करतो. माकड चाळे नाही करत ॲक्च्युली, मला ती सवय आहे तशी, मला बरं वाटतं असं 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 करत आहे असं. हा तर मी चाललोय आहे, तर मी इथे हे झालं तिथे, असं मला जमत नाही, त्यामुळे मी असं करत असतो. तर त्यामुळे प्लीज असे जर माझे चाळे तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच बरेच ब्लॉग माझे येणार आहेत, तर ते बघत राहा. Thank you, bye bye.